नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि व्हिडिओमध्ये काय आवडलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि दाजींना खूप असं टेन्शन आलं, डोक्याला हात लावून बसले होते आमची शॉपिंग बघून. आणि कधी होत नाही, पण एखाद्या वेळेस असं होत असतं की बाहेर फिरायला गेलं की माणसाचं मन मोह आवरत नाही घेण्याचा, तर तो आमच्यासोबत असंच झालेला आहे. तर नेमकं काय झालं आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि आज आम्ही कुठं कुठं फिरायला गेलो ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा म्हणजे.
बघा ना. आणि काय आणले आज आम्हाला स्पेशल सुट्टीचं?
आज स्पेशल तरीवडा.
अरे वा. आणि आज काय आहे सुट्टी म्हणून?
सुट्टी शनिवार ना.
हा, आपण कधी खातो?
शनिवार
आठवड्यातून एकदा ना? नाही, एवढ्यात खाल्लंय 2 दिवसात.
हप्त्यात नाही, 8 दिवस नाही.
नाही तर आपण नाही का आणि कधी आणतो तरी वडा ते.
2 दिवसात कधी आणतो आपण? 8 दिवसात एकदा आणतो. ते खोलत नाही मला डब्बा, फक्त दिसतं. तिकडं माझ्याकडे मी सगळं ते काढतो एक फक्त धरायचं ना असं.
दाजींना खोलता येईना बघा. आणि ना दाजींचं काय ऐकू नका, आम्ही ह्या वेळेस दोनदा आणलं नाही तर आम्ही आणतच नाही लवकर. सगळं खायला पाहिजे, आलं मनाला वाटलं खाल्लं. आम्ही ना वडा घ्यायचा होता, पण म्हटलं मी चपात्या बनवल्या, नुसतं वड्याने पोट नाही भरत. ही मिसळ खाल्ली ना तरी वडा भारी लागतो आणि पोट पण भरल्याने होतं. तरी आता याला कसं बनवायचं?
हे टाका नाही,
हे पण आहे का?
ह्याच्यात टाकते. इथं पिशवी किती काय दाबले
हाय, हे याच्यात
त्यात मिरच्या आणि त्यात नको टाकू, त्यात टाक काय.
टाकून ते मिरच्या टाकल्या. हा, पाणी आण फक्त, चमचा.
दोन झोपले का?
इकडे इकडे.
त्यांच्या दोघांची खूप भांडणं आले म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी झोपलं बघा. एक इकडे झोपला आणि एक इकडे झोपली.
आपलं गार्डन दिले.
आज दोघांनी खूप भांडणं केले जाऊ. एक रुसले ते एकमेकावर मला वाटतं. एक इकडे झोपलं.
या इकडे.
डबल टॅक्सी ते
ही दोन कसली?
दोन आणल्या ना त्याला म्हणलं सेपरेट सेपरेट दे भाऊ, रस्त्याच्या बाजूने.
तरी वाढायचं
तरी वडा आहे. वडा पण
हे दाखव
कालून टाकन फोडून टाका ना, तस नका टाकू.
त्याला काढी.
<laughs> दाजींकडे मला पण द्या ताट करून. हो मला ताट बनवा. शेंगा आणल्या होत्या काल. आमच्या घरात असं आहे, काल आणलं का कालच संपत. बघा आपलं देवघर दिवा भिजलाय, हवा येते ना त्याच्यामुळं. पिल्ल बघा कशी झोपलेत, ओढणी पडली तिथं. आणि ही ओढणी ना पिल्लाने ओढून नेली माझी, तोंडात धरून ओढी त्यात. बघा किती क्यूट झोपलाय हे बघा.
तर दाजींनी ना आम्हाला सगळ्याला मिसळ पाव वाढून दिली ताटामध्ये, मिसळ दिली, पाव दिला आणि आता खायचं काम चालू आहे आमचं. खाऊन झाल्याच्या नंतर आम्हाला नगरमध्ये जायचं आहे की मुलांना शाळेचे ड्रेस आहेत ते घ्यायचे आहे, कारण अजून घेतलेले नव्हते. आता शाळा सुरू झाली, म्हटलं चला दोघांना पण ड्रेस घेऊन येऊ. आणि मग आता नगरमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही काय काय घेतो नक्की बघा.
ते कितीला
ए नाही मम्मी, नाही, दुसरे बघायचे असे भारी ते आता.
हे नको का? हे बघ दीदी असं.
नाही ग, तू दाखव नाही का दुसरे अजून असेल ना असे गोंड्या गोंड्यावाले नाही का? भारी तर हे पण.
बघून ये ना कोणता.
ही गुलाबी कोण आहे?
पप्पाचा फोन आला.
आणि इथं दादूला ड्रेस बघतोय आम्ही. मागच्या वेळेस आलो होतो पण तेव्हा त्याची साईज नव्हती, आता तिथं साईज होती. आणि त्यांना आम्ही तेच म्हणलो का आम्ही मागच येऊन गेलो, तर ते म्हणले तेव्हा साईजच नव्हती. मग त्याला घेतलं, शाळेचा ड्रेस घेतला. आणि बघा इथं पुन्हा येऊन ओढणीजवळ थांब.
कोणते पण ड्रेस आलाय का? मग कसा अवतार झाला ते बघ तुझे पप्पा. चले पाणीपुरी खायची का?
कुठे
मी असं
कचोरी हे घेता रिक्षावाला.
हा, पप्पाने बघितलं आपल्या उचका पाचकी करताना.
घेतला.
हा हा. हा?
पप्पाला खायची असली तर पुन्हा
आता आमची खरेदी करून झाली आणि मोबाईलला कवर घ्यायचा होता, तर मग आम्ही तिथं गेलो दुकानात. खूप महाग कवर होता, तर मग जो स्वस्त होता तोच घेतला आणि मग तिथून निघालो. तर आता आम्हाला जायचं होतं dmart मध्ये आणि त्यासाठी आम्ही निघालो आता, कारण नगरमधलं आमचं काम झालं होतं, खरेदी वगैरे काय करायचं होतं ते सगळं. आणि मग रस्त्याने आता निघालो dmartला. आणि dmartला गेल्यावर पण म्हटलं जास्त काही सामान घ्यायचं नाही, पण घ्यायला गेलो एक आणि झालं एक. दाजीने तर डोक्यालाच हात लावलाय, तर नक्की व्हिडिओ बघा. आणि दीदीचं म्हणणं आहे आपण इथं येऊया एक दिवस. बघा तुम्हाला दिसत आहे मागं सगळं काय आहे ते, तर बघू म्हटलं. आता कसं खूप खरेदी झाली एवढ्यामध्ये आणि खूप पैसे जे आहेत ना ते संपले आहेत आमचेवाले खरेदी करून. तर मग बघू म्हटलं आता काय होतं काय नाही. आणि दाजीने तर माझी खरेदी बघून डोक्यालाच हात लावलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की समजेल.
199 रुपीज लय वाईट. घेऊ ना. हा, ही घे, ही घे, ही पिंक.
मला घ्यायचा होता पोछा, पण घ्यायला गेले एक आणि दुसरीच वस्तू घेऊन आले मी, असं झालंय. कधी सहसा माझ्यासोबत असं होत नाही, पण इथं dmartला आलं ना तर होतं की जी वस्तू घ्यायची असते ना ती मला महाग दिसली म्हणून ती घेतली नाही, आणि ज्या स्वस्त दिसल्या ना त्याच वस्तू घेत गेले मी. त्यामुळे मला dmartला जायला आवडत नाही, कारण तिथं स्वस्त खूप असतं, पण जी गोष्ट आपल्याला घ्यायची असली ना तिच्याऐवजी आपण दुसरंच घेऊन होतो. माझ्या बाबतीत तर नेहमी असं होतं, तुमच्या बाबतीत होतं का नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा मला इथे एखादा तवा बघायचा होता पॅन, पण तो तर काही घेतला नाही, तिसरंच काहीतरी घेऊन आले मी जे नको आहे ते. आणि ज्या गोष्टी माझ्याकडे भरपूर आहेत तेच घेऊन आले. आणि मुलांच्या पुढं पण काही चालत नाही, मुलांनी बघितलं का मम्मी घे मम्मी घे असंच करतात. आता त्यांना पण मग एखाद्या वेळेस कसं ते कधी शक्यतो येत नाही, तर घेतलं मी भरपूर सामान.
पण मग असंच झालं, जे गरजेचं होतं ते माझं घ्यायचं राहून गेलं. मला नंतर दाजींनी मग आणून दिलं. तर हे असं होतं dmartला गेल्यावर, त्याच्यामुळे मी इथं जास्त येतच नाही. आणि तुम्ही नक्की दाजींची रिॲक्शन बघा काय झाली काय नाही आमची ही खरेदी झाल्याच्या नंतर. आणि खूप हसलो आम्ही तर. आणि मला टेन्शन पण आलं होतं, घेताना काय वाटलं नाही, पण नंतर लई टेन्शन आलं होतं. तर असं होत असतं एखाद्या वेळेस, म्हणजे काही मी लई खूप महागाची पण खरेदी केलेली, पण कधी कधी कसं असतं एक एक रुपया सुद्धा खूप महत्त्वाचा असतो आपल्यासाठी.
राहून दे मम्मी.
तर आता जाऊ दे, घेतलंय तर घेतलंय, कारण काही गोष्टी होत्या त्यात गरजेच्या आणि काही जरा एक्स्ट्रा गरजेच्या घेऊन ठेवल्या, त्याच्या पुढं कधी काम येतील अशा.
इकडे शोधलं कुठं होता?
तर जाऊ दे, आता झालंय तर झालंय, पण म्हटलं आता नेक्स्ट वेळेस कधीच असं करणार नाही, कारण ह्याच्यातूनच आपण शिकत असतो.
चला
तर बघा बाहेर आलो आणि बघा तुम्ही आता दाजींची रिॲक्शन.
चला आपण पप्पा, चल ना पुढं, चल लवकर. आपण पप्पाची रिॲक्शन बघू.
आता आता इथून पुढं नाही, आता काहीच घ्यायचं.
काहीच घ्यायचं नाही.
आता त्यांची शेजात जाऊ दे, आता काय करते, जाऊ दे,
हसावं का रडा तेच कळणार मला आता.
द्या, पिशवी द्या, पिशवी द्या, पिशवी द्या.
हसलो मी.
असू नका, रडू नका आता काय. अहो, इकडे बघा कसं 199 रुपये, किती लय तिखट आहे, दुकानातून आला. मग चप्पलच नाही राहिली.
पप्पाला सुचना हसावा का रडावा.
दादूला
दादूला आहे चप्पल घेतली ना,
काय म्हण?
चप्पल घेतली.
हा, हा.
पप्पा
आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे इकडे.
मम्मी.
वा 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 वा. ती शर्ट घेतली बाबा.
इकडे बघा ना,
हे काय गरज नव्हती बाटलीची.
हात नव्हत्या कुठं होत्या, एक पण नाही.
काय कमी घेतली?
भाजीतल्या बाटल्या
चप्पल केवढी घेतली त्याला?
ही ना 99, नाही नाही, हा 99 रुपये.
लय मोठी आली ती.
नाही ना दादा, हे घाल ना, हे तोडा नाही हिला घातली तिने.
घालून पाहिली ती.